तर मित्रांनो नमस्कार. तुला जपणार आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र ती भावली एकटीच रूममध्ये असते. तिला वाटतं की कुणीच आपल्या आजूबाजूला नाही. ती भावली उठून चालायला सुरुवात करते, पण तेवढ्यात मात्र नर्मदा तिथे येते. आता नर्मदाचं लक्ष त्या भावलीकडे जातं, परत ती भावली खाली बसते. नर्मदाचं लक्ष भावलीकडे गेल्यावर नर्मदाला मात्र त्या भावलीविषयी खूप राग असतो. ती त्या भावलीजवळ येते आणि म्हणू लागते, काय गे भावले, घरामध्ये ना माझ्यापेक्षा लक्ष तुझ्याकडे देतात, माझ्यापेक्षा सगळेजण तुझी काळजी करतात आणि काय तर ती मंजिरी तुझ्यामुळे चक्क माझ्यावर ओरडली, आता तर मी तुला ना सोडणारच नाही. आता त्यावेळी नर्मदा तिच्या जवळ जाते आणि म्हणू लागते, काय गं तुला ती वेदा लाडाने ठमी म्हणते ना, मग ऐक ठमे, आता मी तुला ना माझ्या रूममध्ये घेऊन जाणार आणि रात्रीच्या वेळी सगळे झोपले ना मी तुला जाळून टाकणार. आणि तेवढ्याच वेळात ती भावली मात्र वरती मान करते, पण नर्मदा कशामुळे तरी पाठीमागे वळून बघते म्हणून तिचं दुर्लक्ष होतं आणि तिच्या ती गोष्ट लक्षात येत नाही. त्यानंतर मग नर्मदा पदराखाली ती बाहुली लपवते आणि त्या रूमच्या बाहेर पडते. दुसरीकडे मीरा मात्र गार्डनमध्ये तिचं काम करत असते, पण तेवढ्याच वेळात अथर्वही मीराकडे जात असतो. अथर्वलाही मीराची मदत करायची असते. तर त्यावेळी अथर्व मीराकडे गेल्याच्या नंतर मीरा म्हणू लागते, काय हो वेदाचे बाबा, काय झालं, इकडं कशासाठी आलात, तुम्हाला ऑफिसला नाही जायचंय का? पण त्यावेळी अथर्व म्हणतो, हो मला ऑफिसला जायचंय, पण मी आत्ताच जाणार नाही, मला आता ना तुझी मदत करायची आहे आणि माझी जेव्हा मीटिंग आहे ना तेव्हाच मी ऑफिसला जाईल. आणि मग वेदाचे म्हणजेच अथर्व मीराला मदत करतो. अथर्व म्हणू लागतो, बघ आज मी तुला मदत करतो आणि तुला पण दाखवतो की मला सगळं काही येतंय. तर त्यावेळी मीरा या हसू लागते. अथर्व जेव्हा मीराला मदत करत असतो तेव्हा मीरा तर एकटक अथर्वकडे बघू लागते. तर त्यावेळी अथर्व म्हणू लागतो, काय गं मीरा, काय झालंय, माझ्याकडे का बघते? तर त्यावेळी मीरा म्हणते, खरंच हो तुमच्यामध्ये किती बदल झाला आहे ना, पहिले तुम्ही कसे होते आणि आता तुम्ही कसे झाला आहात. तर त्यावेळी अथर्व म्हणतो, हो गं मीरा, खरंच माझ्यामध्ये ना खूप बदल झाला आहे. मी जेव्हा स्वतःला आरशात बघतो ना मला ते बदल जाणवत आहे. आणि पण तेवढ्याच वेळात तो म्हणू लागतो, मला अंबिकाने सांगितलं होतं की मनामध्ये ना प्रेमाच्या गोष्टीने लपून ठेवायच्याच नाही, त्या मात्र कमी होत जाता. आपलं प्रेम जर आपण व्यक्त केलं तर ते वाढत जातो. आणि अथर्वचं बोलणं मीरालाही खूप आवडतं, मीराही हसू लागते. त्यावेळी म-, मीरा म्हणू लागते, हो ना अथर्व, प्रेम म्हणजे ना खरंच खूप सुंदर गोष्ट आहे बरं का. मलाही ना आताशी प्रेमाचं महत्त्व कळायला लागलं आहे, मलाही प्रेम कसं करतात ना तेही माहीत झालं आहे. तर त्यावेळी अथर्व म्हणू लागतो, खरं तर मीरा तू जेव्हा मला पाडव्याच्या वेळेस तुझं माझ्याकडे प्रेम व्यक्त केलं होतं ना तेव्हा तर मला काही जाणवलंच नाही. आणि मग त्यानंतर अथर्व अथर्व म्हणू लागतो, बाबा आणि अनन्यांनी मला सगळं काही सांगितलं की ज्या व्यक्तीवर आपलं प्रेम असतं ना तर त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर आपला पाठ होतो आणि मग त्या गोष्टी माझ्यासोबत घडायला लागल्या. आता त्यानंतर मला तुझा आवडता रंग, तुझ्या सगळ्या आवडीनिवडी माहिती झाल्या, मग मला कुठं कळलं की मी तुझ्या प्रेमामध्ये पडलो आहे. चक्क मी तुला वाचवण्यासाठी घोड्यावर बसून आलो मीरा. तर मीराला तर डायरेक्टली हसू येतं.
अथर्व म्हणू लागतो, मीरा पण ह्या सगळ्या गोष्टी घडून गेल्या पण त्याच्यामध्ये एक गोष्ट घडलीच नाही ना. तर त्यावेळी मीरा म्हणू लागते, कोणती मी वेदाचे बाबा, मला पण सांगा ना. तर त्यावेळी अथर्व सांगू लागतो की मला अनन्याने सांगितलं होतं, जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांच्या प्रेमात पडतात ना तर त्यांच्यावर फुलाचा वर्षाव होतो, तो काही आपल्यावर झालाच नाही. तर त्यावेळी मीराला तर खूप हसायला येतं, पण मात्र तेवढ्या वेळात अंबिका ही अथर्वचं बोलणं ऐकते. आता तिला वाटत असतं की चला यांच्यासाठी फुलाचा वर्षाव करायलाच हवा. आता अंबिका मात्र तिच्या जादूने या दोघांवर फुलाचा वर्षाव करते. आता त्यावेळी अथर्वला वाटत असतं मी फक्त एक स्वप्न बघतो, हे फक्त इमॅजिनेशन आहे, खरं तर आमच्यावर फुलाचं पाकळ्या वगैरे काही पडत नाही. त्याच्यामुळे अथर्व एक टक्क मीराकडे बघू लागतो. तर त्यावेळी अथर्व म्हणू लागतो, बघ माझं इमॅजिनेशन किती स्ट्रॉंग आहे, मला तर असं वाटतंय की आपल्या अंगावर खरोखरच फुलं पडत आहेत. त्यावेळी मीरा म्हणू लागते, अहो अथर्व कशाचं इमॅजिनेशन आहे, खरोखर आपल्यावर फुलाचा वर्षाव होतोय. तर त्यावेळी अथर्व मात्र इकडं तिकडे बघू लागतो, त्याला कुणी दिसत नाही. आता तो विचार करू लागतो की वर्षाव अचानक कसा होतोय, आज साईडला तर कुणीच नाही, मग आमच्यावर फुलं कोण टाकत असेल. अंबिका तर यांना बघून खूप हसत असते. त्यानंतर अथर्वचं लक्ष अनन्या बाल्कनीमध्ये उभी राहते तिच्याकडे जातं. अथर्वला वाटत असतं की हे सगळं अनन्यानेच केलं आहे, तर अथर्व धावतच तिच्याकडे जातो. तर दुसरीकडे मी अंबिका जिथे उभी राहते ना तिथे मीराचं लक्ष जातं. तर मीना मीरा मात्र खूप काळजीत पडते. ती विचार करू लागते की अंबिकाताई हे सगळं कशाला केलं आहे, आता मला जर अथर्वजींना विचारलं तर मी त्यांना काय उत्तर देऊ, तू सांग बरं का मला. तर अंबिका म्हणू लागते, मीरा हे सगळं सोड गं, पण अथर्व किती खुश होते ना ते महत्त्वाचं आहे. दुसरीकडे अंबिका म्हणू लागते की मीरा, अथर्वजींना तुला विचारलं जरी ना तर त्यांना सांगून टाकायचं, प्रेमामध्ये लॉजिक नसतं मॅजिक असतं. त्याच्यामुळे मीराला तर खूप हसायला येतं. दुसरीकडे नर्मदा ती बाहुली घेऊन मात्र अंगणामध्ये आलेली असते. तिच्या हातात रॉकेलची कॅन पण असते आणि ती इकडं आल्याच्या नंतर बाहुलीला जमिनीवर टाकून देते आणि म्हणू लागते, बघ घरातले सगळेजण म्हणतात की तू जादूची बाहुली आहे, कुठे पण जाती, आता मी तुला जाळून खाक करते आणि घरच्यांना वाटेल की तू कुठे पण निघून गेली असेल म्हणून. आणि मग नर्मदा त्या बाहुलीला खाली फेकते आणि तिच्यावर रॉकेल टाकणारच असते, पण ती बाहुली अचानक उठून बसते. तर नर्मदाच्या पायाखालची जमीन सरकते, नर्मदाला धक्काच बसतो. नर्मदाच्या वरती लगेचच पक्ष्यांचा गिरग्या चालू झालेल्या असतात, त्याच्यामुळे नर्मदा तर खूपच घाबरते. तिला कळत नसतं नेमकं आपल्यासोबत काय होतंय. त्यानंतर नर्मदा मात्र त्या बाहुलीकडे बघते तर त्या बाहुलीचे डोळे आता लाल झालेले असतात. त्यावेळी नर्मदा तर बेशुद्ध होऊन खाली पडते. तर दुसरीकडे मंजिरी मात्र मीराचाच विचार करत बसलेली असते, पण तेवढ्या वेळात अनन्या आणि अथर्वही तिथे येतात. अथर्व अनन्याला पुन्हा पुन्हा विचारू लागतो, अनन्या मला एक गोष्ट सांग, तू आमच्या दोघांवर सकाळी असा फुलांचा वर्षाव अचानक का केला आहे? तर अनन्या म्हणू लागते, अरे दादा मी तुला सकाळपासून हेच सांगते, मी असं काहीच केलेलं नाही. पण त्यावेळी अथर्व म्हणू लागतो, अनन्या प्लीज खरं सांग ना, तू एकटीनं केलं आहे की तुझ्या मदतीला कोणी होतं? पण अनन्याला मात्र सगळं काही माहीतच नसतं. तर ती म्हणू लागते, दादा मी केलंच नाही, मी तुला काय सांगणार.
पण तेवढ्या वेळामध्ये मंजिरी मात्र खूपच चिडते, म्हणू लागते काय रे तुमच्या दोघांचं काय चालू आहे? तर त्यावेळी अनन्या म्हणू लागते बघ ना गाई, हा दादानं मीरा बहिणीच्या प्रेमात वेडा झालाय, काय पण विचारतोय मला. पण तेवढ्या वेळात मात्र मीरा तिथे येते. त्यावेळी अनन्या म्हणू लागते मीरा बहिणी तुझ्या नवऱ्याला सांभाळ बरं का, नाही तर तो मला वेड करून टाकेल. तर अनन्या मात्र तिथनं निघून जाते. तर परत एकदा अथर्व अनन्याच्याच पाठीमागे तिकडे जातो. तर दुसरीकडे मीरा मात्र तिच्या रूममध्ये निघून जाते. ती तिचं काम आवरत असते. तर मंजिरी मात्र ती कसं काम आवरते तिच्यावर लक्ष ठेवत असते. पण मग मंजिरीचं लक्ष जाते की त्या टेबलवर बाहुली नाहीच आहे. मंजिरीला धक्का बसतो. पण थोड्या वेळाने मात्र ती बाहुली त्या टेबलवर येऊन बसते. आता मीरा काम करत असते. मीराने ती बाहुली आता ते घेतलेली नसती, फक्त ती तिच्या जवळ गेलेली असती. मात्र तेवढ्याच वेळामध्ये मीरावर ना त्या बाहुलीमधल्या काळ्या शक्तीचा पराभव व्हायला सुरुवात होती. तर मंजिरी खूपच खुश होते आणि आनंदाने हे सगळं बघत असते. त्यावेळी मीरावर त्या बाहुलीचा काळ्या शक्तीचा पराभव पडत असतो, म्हणून आता मीराला श्वास घ्यायलाही खूप कठीण जात असतं. मीराला कळत नसतं नेमकं आपल्यासोबत काय घडतंय. मीरा मात्र खाली पडते. मात्र तेवढ्याच वेळामध्ये अंबिका तिथे येते. अंबिकाने मीराला स्पर्श केला. तेवढ्याच वेळामध्ये मीराचा जीव वाचलेला असतो आणि ती काळी शक्ती मात्र परत एकदा त्या बाहुलीमध्ये परत जाते. मंजिरीने हे सगळं बघितल्यावर तिला तर खूप राग येतो, ती चिडूनच तिथनं निघून जाते. तर दुसरीकडे अंबिकाने मीराला सावरलेलं असतं. ती तिला विचारू लागते, मीरा तुला नेमकं काय होतंय? मीरा सांगू लागते की अंबिका ताई मला काहीच आठवत नाही ग, मला काय होत होतं काय नाही, पण मी आता ठीक आहे. तर त्यावेळी अंबिका म्हणते चल मग मीरा माझ्यासोबत बाहेर बघ, बाहेर बाहेर काहीतरी विचित्र प्रकार घडला आहे, नर्मदा आत्यासोबत काहीतरी झालं आहे. आणि मग त्या दोघी जणी बाहेर जाता. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागात काय होतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एपिसोड आवडल्यास छान अशी कमेंट नक्की करा. So bye.